केडगाव नारायण बेट येथे परमपूज्य नारायण महाराज यांचा एकशे एकोणचाळीसवा प्रकट दिन संपन्न. प्राचीन नारायण बेट येथे परमपूज्य नारायण महाराज यांचा एकशे एकोणचाळीसावा प्रकट दिन हजारो भक्तगणांनी मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा केला. या प्रकट दिनाचे औचित्य साधून दहावी व बारावीच्या परीक्षेत उज्ज्वल यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा नारायण महाराज बेट संस्थांच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. सांगता समारोहाला हरिभक्त पारायण मोरेश्वर बुवा यांच्या सुश्राव्य कीर्तनाने परमपूज्य नारायण महाराज यांच्या कार्याला नवपिढीसमोर उजाळा मिळाला. या समारोहाला यशस्वी करण्यासाठी संस्थांचे विश्वस्त माननीय संजय शितोळे, केदार अगस्ती, विठ्ठल रायरीकर, मोरेश्वर बुवा, जोशी श्रीपाद देशपांडे, हरीश वरळीकर, प्रफुल्ल इनामदार, सुनील वेलसरे तसेच बेट परिसर, केडगाव सुपा व परिसरातील भक्तगणांनी मोलाचे योगदान देऊन समारोह संपन्न केला. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी दौंड तालुका प्रतिनिधी संजय मिश्रा.